आ तो कचर भी निकाल फिर तू अभी कितना तो झगड़ेगी तू दिन भर, अभी तक कसं काय आ?
पप्पा, पप्पा.
<laughs> बघितलं का? पप्पा ड्युटी गेल्या, पण हिथं आहे पप्पा. गायूनं उलटी केली. का केली उलटी? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, आज गाई उठले, आत्ता आंघोळ करून आणलेले आहे आणि हिटर पुढं बसलेले आहे. पण काय काय करामत किती ले सांगते. हे बघा, हात दुखायला लागलं. बाय बाय मसी बोलो. गुड मॉर्निंग मसी.
नाही, मम्मी, मम्मी.
ही मम्मी फोटो दिसते ना मम्मीचा. Good morning uncle.
Mummy.
Uncle बोलो.
नाही, पप्पा बोल.
पप्पा बोल, दुसऱ्याला कुणाला बोलायचं
पप्पा तू केलं ना.
पप्पा तुझे गेले तुझे.
मला.
आणि ऐका की आज उलटी केली गायुनी रात्री, तेव्हा मी तुम्हाला सांगते, बापाची आणि लेकीची करामत खूप आहे. आता
पप्पा, पप्पा, पप्पा.
ही पप्पा आहे, तुम्हाला कळतंय ना? लांब बन बघायचं, पप्पा आहे आमचं हे. हा.
पप्पा है पप्पा.
अरे बाबा.
पप्पा तू केलं ना.
पप्पा तुझे गेलं.
पप्पा तू केलं हे ते पप्पा, पप्पा.
<laughs> बघितलं का? पप्पा ड्युटी गेल्या, पण हिथं आहे पप्पा. गायूनं उलटी केली. का केली उलटी? मस्ती. तर आता उलटी ड्रेसवर म्हणून.
पप्पा.
हा, रात्री केली.
पप्पा.
खेळत खेळत तुला सांगते हा. हा, तर आता तिला थंड होतंय, खायला देते. काय बोलायचं होतं ती बोलून देते बे. तवा तिला कसं कळालं मम्मी ठेवते म्हणून?
ऐ, अच्छा करू ना.
आणि बघा, I love you. मैं कहते नाही ते मेली. तर आता चला, तिला भरवते. आता उठलेली आहे. तिचे कपडे आहे ना, एक ब्लँकेट तिने खराब केली गायुनी.
हाय,
आणि इथं जसं मी चारून पाठवलेलं, तर आता तिला थंड होईल. बाय. तिला आंघोळ करून आणलेला आहे आणि केस पण तिच्या कंगी करायचे. Love you, I love you. बापरे बाप, नको नको, राहू दे, राहू दे, राहू दे. आणा आणा. चला, तुम्हाला सांगते, गायुराने खावा दिला, सगळं केलं, अजून काही काम झालेलं नाही. हिला पहिला तयार करते, खाऊ बिऊ देऊन. हे बघा, तुम्हाला रबड दाखवते माझी. मी बसलेली आहे हिटरपाशी. तिला खावा दिलं, कपडे घातलेत आणि आता मी आणि उलटी केली ती. ते बिस्तर तसं पडलंय, सगळीकडे कामं तशीच पडलेली आहेत. बघ कसं बसलंय, तुम्हाला बघताय तर का नाही. गाई काय करते माहिती आहे का? रात्री 10 वाजता त्याला खवा दिला. हां हां, थांबा, कमी करते थोडं. रात्री 10 वाजता तिला मी काय केलं की खायला दिलं आणि सोनू पिलू आपले अभ्यास करायला बेडवर बसलेले. आता ऑइल लावत नाही, ठीक आहे. आय नुसते असंच केलं की मी. तर काल धुतलेले आहे, ते लावायचं होतं, पण खूप थंडी आहे, थोडासा परत लावते. आणि त्यासाठी तिला खवा दिला, मी खीर बनवली होती.
हा, मग तिला खावा भरवला आणि गेली खाऊन. ठीक आहे. खाऊन तिला मी म्हणते, नको, तुम्ही खेळ बंद करा आता तिच्याबर, म्हणजे तिला खोकला उठल ती. ही कोण फोन करताय? थांबा बर. ही आहे, ह्यांचे कोणतरी होते. तर त्यासाठी मी बार बार म्हणते, तुम्ही नका हो त्याला खेळू तिच्या बरोबर, तर तिचं खोकला उमचळल. खरंच खोकला, ती म्हणते मांजरासारखं माऊ, मग खुखू खुखू हसती, डॉगीसारखं वौ वौ. दोघं पण अशी नाकात बोट डालती पप्पाच्या, हिथं डालती, हिथं पप्पी करती, हिथं सगळं करून का नाही नुसतं हसायचं हसायचं. मग ती जेवून गेलेली का नाही, अर्धा तास तरी खेळत होती तरी.
मैंने बोला हाथ हाथ.
हाँ, पापा से कैसे कर रही थी रात को? कैसे कर रही थी?
दादी हो बाबू करे.
बाव बाव कर रही. देखा, पापा कैसे थे? बाव बाव के. पापा कहाँ है अभी तुम्हारे?
तेरे को मैं के पापा ने तुझी किया.
तू ती गेला दीदीच्या. ठीक आहे. तर मग नको नको म्हणलं तरी ऐकलं नाही आणि शेवटी उलटी किया.
तेरे को मैं किया. दादा.
उलटी कैसे किया रात को? ऐशी कर दिया. मग ती थोडं पडलं का आणि मग ती बेडशीट बघा आता थंडीत मैंने पाणी पिया.
मैंने पिया ना.
ही बॉटल इथंच घेऊन बसलेलो आहे शेकत आम्ही. तर टोपी पण लुक केलं वाटतं.
रखूंगी मैं.
थांबा, चला मी सॉक्स घालते. हा, तर उलटी केली. हा, थांबा, पॅन्ट हवंय. तर उलटी केली बरं का रात्री तिनं. उलटी हो गई बोलतो, उलटी हो गई. नको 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 म्हटलं तरी ऐकलं नाही.
मैं घूम करती हूँ.
हा, घुमर करते हे घाला.
तुम घूम करो.
म्हणजे घुमर म्हणजे फ्रॉक घाल ह्याच्यावर. आता एवढी मोठी मोठी ड्रेस आणले, तुम्हाला दाखवते की. आ?
आपने किती लगाया?
मैंने कैसे लगाया ना बेटा, कैसे लगाया? मैंने लगाया.
आपने किती लगाया?
हाँ, मैंने कैसे लगाया? ओ नो.
मैंने तुझे लगाने ना.
हाँ? तर मग ती आता कसं सुकवायचं सांगा बरं मला.
अब मैंने कैसे लगाया?
नहीं लगाऊंगी अभी, मैं कैसे निकाल के फेंक देती हूँ, ठीक है?
नहीं.
सक्रातीला नाही नवीन साडी घेतली. मावशीने एका कमेंट केली होती, जयो सक्रातीला साडी घाल आणि ही कर.
आपको लगाया.
सजली तर यांना सुट्ट्या नाही, काय नाही आणि मग थंडी लय आहे, मरणाची थंडी. काय घालावं आणि काय करावं काहीच कळना झालंय. ना किचनमध्ये जा वाटतंय ना काय. बूट घालते तर खाली पाय माझं ही करून करून काढायला लागली गायो. आ?
Mummy, sorry.
बघितलं का? सॉरी म्हणताय. बघ. बघितलं का? ते वावरतंय मला. आया, तू लय वडतं ग मला. हाँ, तो बोलो, उल्टी किए थे रात को, बोलो.
दीदी, तू ते
तूच खेळ. सोडतच नाही. पप्पा कलो ना, पप्पा कलो ना. आणि पप्पाला बुटा घातला ना.
कुठं खाल ना?
हे बघा, बघितलं बघा, परत काढून टाकलं आणि म्हणती मला बुटा घालो ना. आता काय करू मी, सांगा बरं? आ, एवढी करती तसं पप्पाला पण करत असती. रात्रीची आल्यावर का नाही, पप्पा करो ना, खेलो ना, पप्पा मेरे साथ खेलो ना, अशी करून करून शेवटी उलटीलाच घातल्या बघा. शेवटी उलटी केली. मी म्हटलं तुम्ही साफ करायची ती. उठा कुठलं आता.
मैं बाहर गई हूँ.
साफ कर की, साफ करून तो ड्रेस काढून दिला. संध्याकाळी झोपताना पण ड्रेस चेंज करावा लागतो तिला, तरी तो दुसरा ड्रेस चेंज करून मग ती ब्लँकेट काढला. आता कोण धुयाचं सांगा बरं मला? अशी करती. तर चला आता हा? ज्यादा वेळ घेत नाही.
कपड़ा है ना.
आणि उलटी झाली आज, त्यामुळं कपडा पेना आहे ना अभी. ती बघितलं का, घुमर घुमर फ्रॉक घाल म्हणती नुसती. काय, क्या चाहिए?
मैं घूमना है.
मुझे घुमर चाहिए. घुमर काय है तुम्हारा?
नहीं तो घूम किया ना.
काय है?
नहीं तो घूम किया.
हाँ?
दादा ने किया.
अच्छा, देखो तो. तो चलो, बाय करो. घुमर आणते बरं का. दुसरा आता नको घाल म्हणजे हीच घेऊन आली. ती पसंत करेल ना ती ड्रेस घाल लागतो मला. आत इनर नको म्हणली, इनर ठेवलं, मग तीच घातलंय.
मम्मी, आप मैंने
आपल्या दादूला पण लाल कलर आवडायचा म्हणून ती घातले. थांबा, कुणाचा कॉल येतोय? जम्मूवरनं फोन आहे यांचा. काय कामाला हेल्प हवी असते ना ऑफिसमध्ये, ती घावत नसल, नवीन असतेली, मग ते एकामेकाची मदत मागते. बघा माझं आय, मला असू दे ग, मी म्हातारी झाली, जाऊ दे, तुम्ही करा ग आय.
आपण नेमकी तिथे काय?
मैंने केचर लगा, माझं वय झालं गेलं अगं आय, तुम्ही आता नटाय फिटायचं आहे का नाही? आता कचर भी निकाल फेंक दो अभी. कितना तो झगड़ेगी तू दिन भर, अभी तक कसं काय आ? हा? हा, ठीक आहे.
पप्पा, पप्पा.
हा, सगळ्यांना माहित झालंय पप्पाच आहे ती म्हणून. तर चला, ही पप्पा आहे. आणि दुसरी गोष्ट, हा, वय झालंय, आता काय करायचं? <laughs> चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या वेळेमध्ये.
Bye.
Love you, love you, love you. काळजी घ्या.